डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने स्वच्छता मोहीम राबवून एक्क्याऐंशी टन कचरा केला गोळा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दहा सार्वजनिक ठिकाणी केली स्वच्छता. दहा किलोमीटर दुतर्फा रस्ता व दोन किलोमीटर समुद्रकिनारा केला स्वच्छ. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाचे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्त्री सदस्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्वच्छता मोहीम यशस्वीपणे राबवली. यात जिल्ह्यातील दोन हजार तीनशे शहात्तर स्त्री सदस्य सहभागी झाले होते. दहा ठिकाणे स्वच्छ केली. दहा ठिकाणे स्वच्छ केली. यात अंदाजे एक्क्याऐंशी टन कचरा संग्रहित केला. एकोणचाळीस हजार पाचशे चौरस मीटर परिसर, दहा किलोमीटर दुतर्फा रस्ता व दोन किलोमीटर समुद्र किनारा पूर्णतः स्वच्छ करण्यात आला. या कार्यामध्ये स्त्री सदस्यांप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही सरकारी अधिकारी व कर्मचारीही सहभागी झाले होते. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान संपूर्ण देशभर तसेच देशाबाहेर स्वच्छतेचा जागर सुरू आहे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीच्या निमित्ताने दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही मोहीम राबविण्यात आली. सकाळी साडेआठ वाजल्यापासून संपूर्ण भारतभर ही मोहीम राबविण्यात आली. यात स्वच्छता अभियानाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील चिवला बीच, मालवण समुद्रकिनारा, कासार्डे येथील श्री महालक्ष्मी मंदिर व श्री विठ्ठलादेवी मंदिर परिसर, तळेरे बस स्थानक, पंचायत समिती Vaibhavwadi, P S C Phondaghat, S T stand Kankavli, Pinguli Tirtha रस्ता, निमुसगा ते लाईट हाऊस रस्ता, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, कुणकेश्वर मंदिर परिसर व रस्ता या सर्व ठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात आले. Number one Nirdhar news, Kankavli.